उमे चालले की तिथं वर काढा.
ए गोल्या गोल्या. आणि अंग बाजार वाटे सुरुवात लागी जा बाजार में जावा मज लागत एवढी गर्दी व. पुष्पा फुकट नहीं सांगा, अपने पास जो माल मिलता है ना वो किसी बाजार में भेटत नाही.
निवडा.
जिवडा. तर आता आपण दुकानवर आहे, नारळ गिराय ना गाईज. आणि आपल्याला ना एक जाग देवप फोडायला जावा ना, तर कंटिन्यू आणि व्हिडिओला आता आपण सुरुवात करेल. आणि आपण जर चॅनलवर नवीन होस तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर द्या. आता आम्ही अठ्ठाई नारळ घ्यायचं फोडा ना आता बस हां.
आहे का?
तर या ज्या बैल साप एक पाटली व ना देवनी पाटली तर टापाला ये काम होता. आणि आपण नारळ बी घे आणि आता मी येलो होता चारी जण नारळ
तिथं चाला ना तिथं अरे उमे चालले की तिथं वर काढा.
काय ओळखी काढा.
चाल चाल.
तर अठ आपल्याला नारळ फोडा ना आपली आजीने सांगेल होता, त्यामुळे मग आज आपण उन्हा नारळ फोडायला. तर हयजी पाटली वा ना गाईस तुम्ही देखेल वा का नाही देखेल वा काय माहिती. तर व खोकली खोकली माताने पाटली व आणि आपण अठ नारळ फोडालो ना. ती खोकला जर दवाखानामध्ये फिरेलवर सुद्धा जा नाही व्हा तर अठ जर आपण सांगा ना तर बिंदास नाही जा डायरेक्ट गॅरंटी के साथ. तर अशा वाटला रिझल्ट, त्यामुळे मग आपण रिझल्ट भेटेलवर आपण नारळ फोडी राही ना. तवा अंग बोराटावं आणि त्यानंतर हो चिवटीकडे जा आणि बोराटाने जर समोर थोडासा अंतरावर चढवती चढीश नट साईडला व आंबानी झाड खालव आई पाटली. आता दादूस नारळ फोडी राही ना. आज मन बाजार सांगता गाईज मुले ना बाजार आहे त्यामुळे पुरी गर्दी आज. ते का एवढी गर्दी आपल्याला बाजार मध्ये जा ना बरं बागा बागा जा मग गाडी आपण एक कोपऱ्याला लाई देव संधी नाही गर्दी व्हायचा. कोण काय करत कोण काय कर. तर म्हणे एस टी येईल मालेगाव नाही आणि आपण बी प्रवेश कर दी ना. हो मुले ना स्टँड आणि यंग बाजार भरेल आणि आपण जाय राही. तर आपण येलो होतो पेट्रोल पंपवर मुलेर ना आणि ना अट आपल्याला पेट्रोल टाका होता पेट्रोल. आणि आपण यंग सावली उभा राही ना. तर गायचा टाइम कवन देखी राही ना कोकाय राहणार माजऱ्या पिलायावत आणि ना खालपडी जायला देखा.
आवट एक पिल पडी जायला त्याला आता दादू उचली राय ना कंग्यार. चाले पिली चाले उनार तरी मग काय को काय राय ना अ बुऱ्या दा चांगला आवऱ्या काय आहेत म्हणा. जर माजऱ्या कंग ए और चांगले काय नाही खुती घे माजऱ्या कंग चांगली झालं. तर गाय दोन पिलावत आणि एक खाल पडी जायला होता. हे देखाय दोन्ही दोन्ही ए गोल्या गोल्या माझ्या तंगच आहे ना आपाला देख पडी जायला पिल पिल. तर आपण आता पेट्रोल पंपवर येईल होता. हा दे सोडी हा पडी जातील अजून. चला रे चला चला तंग चला तर येताडे उतरी राय ना त्या मिलिटरी मॅन तो इथं कोडा वर चढी घ्या खाल पडील रे.
चांगले काय नाही जाईल खाली.
तो कट सोडा एक सोड दिला.
चांगले काय नाही.
तर काय जे का आपण अवट सोडी दिलं अवट थांबाव तू ना बाऊसला लई जामे तो तर टाटकी राय ना कव नाव सांग माझ रेन पिला निर्माण लाव रे ना ती तुरत. तर आपण दोन्ही पिला तर सोडी येईल वजा तंगली कानी चाल लवकर. आणि अंग बाजार वाटे सुरुवात लागी जा बाजार में जावाला. तर आपल्याला गली दरी जावानी पूर्ण तंग. आज आपण येलो एवढा दिवस ना बाजार. तर आपण जाय ना बाग बाग बाजार मग आणि आपल्याला देवेंद्र न्या म्हणा ना त्या पॅन्डी होत ना त्या परत कराण्यावत. तर अंग ना पुरा सावटावत बॅटरी लेतास का कपडा लेतास का जलबी लेतास का मिरच्या लेतास का मोबाईल लेतास का काय नाही काय कोंबडा लेता कोंबडा सुद्धा इकायला तट. बराच मोठा बाजार आहे म्हणा मुल्हेर ना बाजार. देखा ना खाऊ बाजार जास्त गर्दी रा गाई जंग खाऊ ना यावर जास्तीत जास्त ना तामाकोलने दुकानावर पुरी गर्दी रा आपला लोकशी. आणि सफलाशी गली व देखील काय बाजार ना पुरा भरेल आज.
चांगलं जाणार.
मग ते जण पुरा निघ्यात ना रे. आणि अठ म्हणा ना आमने वहिनी मनी येला त्या देखा नाही. <laughs> दर नाही दर मग या तटाईच पडू ना. तर देखा ना कसार नाही दुकानावर बी बरीच गर्दी वाट. तर गाईज बटाटा दुकानावर ना एवढी गर्दी ना, एक नंबर गर्दी आहे. भाजीपाला आणि गल्लीमध्ये लागत एवढी गर्दी व. अर्धा किलोनी भाव मग एक किलो दी राही ना गाईज टमाटा. दहा रुपयाला गड्डा आट. एक नंबर आज कडक आवाज. आपण खास करून अंग ना भाजीपाला गल्ली लिहिलो होता आणि अंग तळे खाना पुंगावत. त्यानंतर अंग आपला स्पेशल गावठी भाजीपाला भेट, अख्खाच भेट. हा
पन्नास ना बांधी आणि आठ ते पष्टी देवा ना लगेच बनाव मला पन्नास ना बांधी एक
तर गाईज अठणा लागत एवढी गर्दी व तुम देखू शकतास. पुष्पा फुकट नहीं सांगा, अपने पास जो माल मिलता है ना वो किसी जंगल में नहीं मिलता, तशा कोणतीच बाजार में भेटत नाही. त्यामुळे मग अठ जो माल भेट ना तो बाजार मग कटच भेटत नाही, त्यामुळे मग ना एवढी भीड गोळा व्हायला. लेका का चपाटा मारा, बेकार गर्दी काय देखील तुम्ही. कारण अठ तुम्ही एक टाइम भत्ता बांधी येता मूल्य मीसने एका कसा तर आपण बाजार फिराय ना आणि आपल्याला ना खावाला भत्ता बी लिहिलेलं मस्तपैकी आपण तीस चाळीस रुपयान भत्ता बांधली दा. बोरा लेशाल तर बोरा जी लेशाल ती पण लागत तेवढी गर्दी व. तर बाजार मग बराच फिराय घ्या जाम ना. तर नाहीपेक्षा आम्ही लिहिली दात मिरच्या काय लेणार होतात त्या. बाजार बी आता कमी होई घ्या आणि आता आपण जाहीर आहे ना ते आपण पहिलं धरणवर जाणार आणि एवढा भत्ता सरांना. तर काय आता आम्ही ना धरणवर जाहीर आहे ना आणि रस्ता खराब असल्या कारणाने ना आम्ही पायी पायी जाहीर आहे ना. ना देवेंद्र हा कोण नाही पुढं जात काय तू ना पप्पा पुढं काय जात. बाग बाग ये. हा हा <laughs> गाडी अटलाय दिलं धरणवर आणि एकदम भारी व्ह्यूज. मग फिरी फिरी लिहिलं गाईज. आणि आपण मस्तपैकी उन्हा मिरच्या बिसलेरी बॉटल, त्यानंतर भत्ता आपल्याला खावाना व एक ठिकाणी बशीशनी घर आपण लिहिता दा एक पुडा. आणि आता आपण स्पेशल लिहू ना अयंग चालन कोपराला अयट द पाणी काटला.
तर गाईज आपण इला गेलो होतो आपला धरणनी कोपराला आणि आता या ठिकाणी आपण बस जा. हे कांदा पाहिजे होता गड्या एक, हे की नाही. तर आता मिरची बी हो, टमाटा बी हो, कांदा नाही. मस्तपैकी आपण अं, भेळ बनाडू. ये ना ये ना, पाणी खेळाली
अरे मामा, काय
हा कट पाणी
काय बोलते?
कट काय बुडी घे पाणी जाणार जरा. हा तर आपली गँग आता पुरी भारी आता भत्ता खाई राहिनी. देवेंद्र बी पुरा लटकणार देखाव. काय आहे दादा?
जीवडा.
जीवडा <laughs> जीवडा म्हणे गाईज. हो आमना जीवडा <laughs> येवर आमना पका जीवडा <laughs> जीवडा. तर चला मग जीवडा खावाल चला मग.
जीवडा खावाला. हा मिरची दादू.
मिरची ले दादू, मिरची सोड रे, एक मिरची सोड रे. आय. तर चालेल गाईज, मिरची खावाली आणि चिवडा खावाली. तर चिवडा बिवडा खावाय क्या. आणि आता येलो होता आम्ही हात दवाला.
बस बस.
हा दौर
बस ना खा, बस खा, बस खा. हा हा
हात धाव ना सोडीन, पाणी उडाय राय ना तू. पुरी मजा ये ना दादू, पुरी मजा ये ना. <laughs> तर.